वळूया पुढील बातमीकडे. जमीन व्यवहारातून सांगलीतील एकाची एक कोटीची फसवणूक झाल्याचे उघड झाले. या प्रकरणी शीतल जिनगोंडा पाटील, वर्ष अठ्ठावन्न, राहणार ताराई पार्क, चिंतामणी नगर, सांगली यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार शहाजी राजाराम पाटील, राहणार उरण ईश्वरपूर, तालुका वाळवा याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांचा रिअल इस्टेटचा व्यवसाय आहे. फिर्यादी आणि संशयित यांच्यात एका जमीन व्यवहार झाला होता. संशयिताने फिर्यादी यांना त्या जमिनीचा व्यवहार पूर्ण करून देतो अशी लेखी खात्री देऊन मूळ मालकाशी त्यांनी केलेले करारपत्र दाखवून फिर्यादीचा विश्वास संपादन केला आणि फिर्यादीकडून चेकद्वारे सोळा सप्टेंबर रोजी पंचवीस लाख रुपये, सतरा सप्टेंबर रो बा दोन हजार बावीस रोजी पंचवीस लाख रुपये आणि एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचवीस लाख रुपये असे एकूण पंच्याहत्तर लाख रुपये, तर माधवनगर येथे रोख पंचवीस लाख रुपये असे एकूण एक कोटी रुपये घेतले. परंतु जमिनीचा व्यवहार पूर्ण करून न देता किंवा दिलेली रक्कम फिर्यादीस परत न देता टाळाटाळ करून फिर्यादी यांची संशयिताने घोर फसवणूक केली आहे. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर फिर्यादी यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी शहाजी पाटील याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.